मंत्री संजय शिरसाट यांचं वादग्रस्त वक्तव्य सुषमा अंधारे यांनी थेट सुनावलं. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी महायुतीतील मंत्र्यांना कडक तंबी दिल्यानंतर सरकारमधल्या मंत्र्यांचे वादग्रस्त विधान काही केल्या थांबता थांबत नसल्याचं दिसून येते. आता पुन्हा एकदा राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या एका वादग्रस्त वक्तव्याचं शुक्लकाष्ठ सरकारच्या मागं लागण्याची चिन्ह आहेत. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे अकोल्यातील सामाजिक न्याय भवनाचे उद्घाटनासाठी आले असता यावेळेस बोलताना त्यांनी केलेलं एक विधान नवा वाद निर्माण करणारं ठरलं आहे. कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जाते, असं शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान याच मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी टीकास्त्र डागत मंत्री संजय शिरसाटांना खडे बोल सुनावले आहेत. सोबतच मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे मंत्री संजय शिरसाटांच्या ना राजीनाम्यासंदर्भात सवाल उपस्थित केला आहे. निव्वळ पाच वर्षात पंचवीस पट संपत्ती, वादग्रस्त ठरल्यावर विट्स हॉटेलच्या लिलावातून माघार, भल्या मोठ्या रोकड रकमेसह स्वतःच्या बेडरूममधील व्हिडिओ व्हायरल आणि आता आपल्या बापाचा माल थोडीच आहे, सरकारचा पैसा आहे लुटा, हा बेतालपणा फडणवीसची वाह्या शिरसाटचा राजीनामा कधी घेणार, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे. एक्स या समाजमाध्यमांवर त्यांनीही प्रतिक्रिया देत टीका केलेली आहे.
एका मंत्र्याला हे असं वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
नाही, मुळात काय माहिती आहे का की हेडमास्तर जर कडक शिस्तीतले असतील तर विद्यार्थी उनाड आणि वाह्यात होत नाहीत. हेडमास्तर जेव्हा गुळमुळीत पद्धतीने समज देण्याची भाषा करतात तेव्हा विद्यार्थी अधिक बेताल होतो. आमचं म्हणणं आहे की हेडमास्तरने अशा उनाड आणि वाह्यात विद्यार्थ्याला रस्टिकेट केलं पाहिजे. पण हेडमास्तरची नेमकी काय अडचण आहे आम्हाला कळत नाही. म्हणजे हेडमास्तर कारवाई करायला घाबरतात का? हेडमास्तरला शाळेची पटसंख्या कमी होईल आणि शाळाच बंद पडेल अशी भीती वाटते का? की असे उनाड विद्यार्थी हेडमास्तरला ब्लॅकमेल करत आहेत हे आम्हाला कळत नाही. कारण एखाद्या माणसाची निवडणुकीच्या काळामध्ये पा जी काही संपत्ती आहे पाच वर्षात त्याची संपत्ती पंचवीस पट होणं, हॉटेल विट्सच्या लिलावामधून जेव्हा लक्षात आलं की आपल्या प्रकरण अंगाशी येते तेव्हा विट्स हॉटेलच्या लिलावातनं अचानक माघार घेणं, मुलाचे धमकावणे आणि पीडितेला वगैरे करणे हे तर प्रकरण अजून वेगळीच, त्यातच करोडो रुपयाची कॅश, स्वतःच्या बेडरूममधला व्हिडिओ व्हायरल होणं आणि त्यानंतर रोज नवी अशी वक्तव्य करणं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं आणि कौतुकही वाटतं की सन्माननीय अजितदादांकडे किमान थोडी तरी लोकशाही व्यवस्था शिल्लक आहे.
कारण लातूरमध्ये प्रतिकात्मक आंदोलन करायला गेलेल्या शेतकऱ्याच्या लेकरांना जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याने मारहाण केली तेव्हा तात्काळ कुठलाही मुलाहिजा न ठेवता अजितदादांनी कारवाई करत त्या पदाधिकाऱ्याला पदावरून दूर केले. खरं तर अजितदादांचा आदर्श घेऊन शिंदे आणि फडणवीस या दोघांनीही आपल्या संबंधित मंत्र्यांवर कारवाई करणं गरजेचं आहे. मेघना बोर्डीकर सारख्या राज्यमंत्री जर भर सभेमध्ये महिलांचा अपमान करतात, उद्या कुणाच्या घरात जर पोर जन्माला आलं तर त्याचे त्यालाही ते आम्हालाच जबाबदार धरतील, अशी तद्दन लज्जास्पद भाषा एक महिला राज्यमंत्रीच करतात, हे किती वाईट आहे. योगेश कदम गृहराज्यमंत्री, स्वतः गृहराज्यमंत्री असणारी व्यक्ती जर आपल्या आईच्या नावे डान्स बार चालवत असेल म्हणजे काय काय पद्धतीची माणसं आहेत. आणि आत्ता बोलल्यानंतर मात्र ते ऑर्केस्ट्राचा परवाना परत करायला लागतात. याचा अर्थ म्हणजे संजय शिरसाटने हॉटेल विट्सच्या लिलावातनं माघार घेणे असेल किंवा योगेश कदमांनी डान्स बारच्या ऑर्केस्ट्राचा परवाना परत करणं असेल, या दोनही गोष्टी जर बघितल्या तर दोघांनीही आरोप कबूल केलेले आहेत, तरीही फडणवीस कारवाई का करत नाहीत? फडणवीसांची नेमकी अशी काय अपरिहार्यता आहे की अजूनही संजय शिरसाट सारख्या उर्मट माणसाचा राजीनामा होत नाही?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.